मंडळी, आता सध्या मी अशा स्थानी उभा आहे जिथे श्री गुरुचरित्रातील 14वा अध्याय घडला. चला दाखवतो. मंडळी, इथे मंदिरामध्ये काका भेटले. त्यांचं नाव श्री मधुकर रामचंद्र मुळे. त्यांना या स्थानाबद्दल आपण माहिती विचारूयात, ते जास्त चांगलं सांगतील. So stay tune. नमस्कार काका, श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव.
मला या स्थानाबद्दल माहिती सांगा ना.
सांगेल. हे गुरुचरित्रातल्या 14व्या अध्यायाचं स्वयंभू स्थान आहे. ही दत्तमूर्ती इथली स्वयंभू आहे. ही मूर्ती कोणी मांडलेली नाही. दत्त मंदिर ज्या शिळेवर आहे त्या शिळेतून ती मूर्ती उत्पन्न झालेली, वेगळी शिळा आणून ठेवलेली नाही. ही स्वयंभू दत्तमूर्ती आहे. हे स्थान गुरुचरित्रातल्या 13व्या अध्यायाच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे. हा औदुंबर वृक्ष, स्वामींची ध्यान गुहा. नरसिंह स्वामी इथे गोदावरी तटक यात्रा करत करत आले तेव्हा ते कोणाच्या घरी जात नसत. तेव्हा ते या गुहेमध्ये थांबले तपश्चर्या करत.
बर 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 बर
आपण आज जाऊन गुहा पाहू शकता.
जाऊया.
हो.
मंडळी, आपण या गुहेत जाऊयात. श्री गुरुदेव दत्त. एक छोटूसा लाईट लावलेला आहे. छोटी गुफा आहे. आता इथे फरशी बसवली आहे त्यांनी, पण त्या काही कशी असेल, कमाल आहे हे वास्तव्य. खरंच भाग्यवान आहे आपण. हे बघा, इथे छोटूसा नृसिंह सरस्वतींचा फोटो आहे. आणि हे बघा, हा इथे छोटा लाईट लावलेला आहे. ही छोटी गुफा आहे. कमाल आहे की नाही अनुभव? खरंच काहीतरी पूर्वजन्माची पुण्य आहे म्हणून हे सगळं भाग्य लाभलंय. कमाल कमाल, नक्की या इथे. चला आता आपण बाहेर जाऊया. कमाल, खूप छान वाटतं. देवदत्त. हे औदुंबर वृक्षाबद्दल सांगा एकदा, आपलं ते राहिलं बोलतो.
हा औदुंबर वृक्ष अतिशय पुराणा आहे. आणि या औदुंबर वृक्षाचं महत्व असं आहे की दत्त ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी औदुंबर आहे.
क्या बात आहे. म्हणजे ती एक इंडिकेशन आहे की जिथे औदुंबर आहे तिथे दत्त आहे. क्या बात आहे, क्या बात. आता या ज्या पादुका दिसतात ह्या कोणाच्या आहेत?
हा कल्याण पादुका आहे. हम्पी पीठाचे शंकराचार्य यांनी सर्व भक्तांसाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी ह्या कल्याण पादुकाची स्थापना केली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की अनंत माझे अपराध कोटी, तरी अंगीकारी घालून पोटी, नसे अंत ना पार ज्याच्या कृपेला, नमस्कार माझा कल्याण पादुकला. ह्या कल्याण पादुका हम्पी पीठाच्या शंकराचार्यांनी स्थापित केलेल्या आहेत.
क्या बात है, वा.
त्यावेळेस ज्यावेळेस हा पादुका स्थापन झाल्या, इथे जी गर्दी आहे, गर्दी न भूतो न भविष्यती, इतके लोक या ठिकाणी आले होते. आणि हे सगळं कार्य माझे सद्गुरू पूर्वाश्रमीचे शिवकथाकार विजयराव देशमुख नागपूरचे, आज 82व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे.
क्या बात है.
आणि आज त्यांना या बासर क्षेत्रीच धर्म भास्कर नावाची ही पदवी मिळाली आणि संकेश्वर पीठाने ती पदवी दिली आणि मोहन भागवतांच्या हस्ते ती प्रदान झाली.
क्या बात है, क्या बात है. गुरुदेव दत्त.
हो. एवढी मोठी आहे की ही शिळा, या शिळेवर मंदिर आणि या शिळेत स्वयंभू दत्तमूर्ती.
क्या बात है.
हा पहाड जो दिसतोय या शिळेला चिटकून होता. हा. तर याला अनेक ब्लास्टिंग केले आणि या जवळ 14 ब्लास्टिंग करून हा पहाड बाजूला सरकवला. मंदिर, मूळ मंदिराला बिलकुल धक्का लागला नाही. ही स्वामींची कृपा.
खरंच खरंच.
हे शिवकथाकार विजयराव देशमुख 2012 मध्ये बासर क्षेत्री आले. त्यांनी हा सायमदेवाचा जीर्णवाडा आणि सायमदेव इथे राहत होता याचे अनेक प्रूफ आम्हाला दिले आणि आजही तो वाडा कुणाच्याही नावावर नाही. म्हणजे तो सायमदेवाचा वाडा आहे.
क्या बात. करेक्ट. मंडळी, दर्शन घेतले आणि काकांनी खूप सुंदर माहिती दिली. अजूनही जी 14वा अध्यायातील जी गोष्ट मी त्यांना विचारली होती ती आता सांगणार आहेत, आपण ती ऐकूयात. चला. हा काका, सांगा.
गुरुचरित्रातल्या 14व्या अध्यायाचं स्थान. नरसिंह सरस्वती स्वामी इथे आले. अनेक ठिकाणी नरसिंह सरस्वती स्वामींची मूर्ती बसलेली आहे. त्यांचा जन्म कारंजा येथे झाला. पण या ठिकाणी मूर्ती उभी असण्याचं कारण गुरुचरित्रातला 14वा अध्याय. सायमदेवावर प्राणांतिक संकट आलं. विदर्भचा बादशाह त्याला मारणार होता. त्यावेळेस तो स्वामींना शरण आला आणि स्वामींनी त्याला अभय दिलं की तू बादशहाकडे जा. जेव्हा तो बादशहाकडे गेला तेव्हा बादशहाला दरदरून घाम फुटला. मी तुला बोलावलंच नव्हतं आणि तू इथून लवकर निघून जा असं म्हटल्यानंतर तो निघाला परत. हा.
तू असा नाही जायचं, तर स्वामींसाठी हे वस्त्र, अलंकार सगळं घेऊन जा. जो तुला जीवदान देऊ शकतो तो मला मारायला कमी करणार नाही. म्हणून त्यांनी वस्त्र वगैरे दिलेले स्वामींच्या, म्हणून मूर्ती इथे अभय दिलेली. आणि माझ्या महाराजांची कल्पकता अशी आहे की स्वामी जेव्हा 1417 मध्ये बासक क्षेत्री आले तेव्हा ते केवळ 29 वर्षाचे होते. त्यांच्या मूर्तीवर दिसतो.
अच्छा.
सायंदेव त्यावेळी 26 वर्षाचे होते. आणि हे जे बाजूला मूर्ती आहे हे माझ्या सद्गुरूंचे गुरु.
बर.
या सद्गुरूंच्या कृपेमुळं या ठिकाणी वास्तवमध्ये 1.5 कोटीचं काम झालं, पण कोणाच्या बोटाला यत्किंचितही इजा झाली नाही. हे अतिशय स्पंदनशील असं क्षेत्र आहे. या ठिकाणी गुरुक्षेत्राच्या पारायणाला यावं. 7 दिवस त्या उपासकाची ट्रस्ट तर्फे व्यवस्था करण्यात येते, भोजन, निवास व्यवस्था.
बर.
एवढा आम्ही करतो. दर पौर्णिमेला या ठिकाणी पालखी उत्सव होतो आणि अन्नदान होतो. गुरुदेव
दत्त, गुरुदेव दत्त. खरंच म्हणजे खूप काटे येतात अंगाला, शहारे आलेत. खरंच जागृत देवस्थान आणि खरंच काहीतरी पूर्वजन्माची पुण्याई आहे माझी, माझ्या आईबाबांची, म्हणून ह्या स्थानी यायचं भाग्य मिळालं. तुम्ही सुद्धा या सगळ्यांनी हे सगळं सरस्वती मातेचं दर्शन घ्याच, पण हे ठिकाणं सुद्धा बघा, अनुभवा. अनुभव हीच प्रचिती आहे. सो श्री गुरुदेव दत्त.
जैसा पवन दुष्ट परियसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता सायंदेवाला पाहिलं की त्याचं मस्तक भडकलं, हा त्याचा अर्थ आहे.
झाला.
ज्याचे हृदय गुरुस्मरण, भय कैसे का दारुण, काळ मृत्यून बाधी जाणं, अपमृत्यू इथं कोणी काही करू.
काय करी क्या?
हृदय ज्वाळा होणे त्यासी, जागृत होऊन परियसी, प्राणांतिक वेदसी, कष्ट तसे तये वेळी. स्वामीने प्रत्यक्ष शस्त्र हातात उचललं आणि त्याला समज दिली. असा हा प्रसंग आहे. स्मरण आले त्यावेळी, धावत आला ब्राह्मणाजवळी, लोळत असे चरण कमळे, म्हणे स्वामी तुझी माझा. अक्षरशः बादशाह सायंदेवाच्या चरणी लीन झाला, तो त्याच्या पाया पडला आणि इथून पुढे ते परळी वैजनाथकडे गेले. नरसिंह सरस्वती स्वामी गाणगापूरला गेले आणि सायंदेव त्यांच्या जन्मस्थळी म्हणजे कडगंजीला गेले.
अच्छा. श्री गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
गुरुदेव दत्त.
खूप आनंद वाटला.
मंडळी, खूप छान माहिती मिळाली आणि खरंच भाग्य आहे की इथे यायला मिळालं. आता हा व्लॉग मी एंड करतोय, कारण की आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आता आम्हाला जायला 7 तास लागणार आहेत घरी. सो आमचे जे ड्रायव्हर दादा आहेत ते म्हणतात आता लवकर निघा. मला 3 ठिकाणी जायचं होतं, त्यापैकी एक म्हणजे वेदवती शिळा, दुसरी गोदावरी नदी आणि तिसरं ठिकाण म्हणजे व्यास मुनींची गुफा. पण हे 3 गोष्टी मला करता येणार नाही. पण ही जी माहिती मिळाली आपल्याला या ठिकाणाबद्दल दत्तगुरूंच्या, ही कमाल होती. सो आतापर्यंतचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा कसा वाटला ते, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर do subscribe. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.